नमस्कार, Python सिरीजमधील आजच्या भागामध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण प्रोग्रामिंग लँग्वेजमधला एक महत्त्वाचा विषय बघणार आहे, तो म्हणजे Conditional Statements. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत कंडिशनल स्टेटमेंट म्हणजे काय आणि वेगवेगळ्या प्रकारचे कंडिशनल स्टेटमेंट कोणते कोणते आहेत आणि Pythonमध्ये त्यांचा सिंटॅक्स काय आहे आणि ते कसे वापरले जातात याबद्दलची थोडक्यात माहिती आपण आज घेणार आहोत. तर कंडिशनल स्टेटमेंट म्हणजे काय? तर conditional statements allow a program to make decisions based on the condition. म्हणजे कंडिशनच्या आधारावर डिसिजन घेणे हे काम कोण करतं? Conditional statements. ठीक आहे. आता आपल्या प्रोग्रामचा फ्लो सुरू असतो. ठीक आहे. स्टेटमेंट एकानंतर एक एक्झिक्यूट होतात, पण एका स्टेटमेंटला आपल्याला डिसिजन घ्यावं लागतं. का? कारण तिथे एक कंडिशन विचारली असते. जर असं असेल तर टास्क नंबर 1 परफॉर्म करा किंवा नसेल तर टास्क नंबर 2 परफॉर्म करा. म्हणजे एका पोझिशनला प्रोग्रामला डिसिजन घ्यावं लागतं की कुठला ब्लॉक ऑफ कोड एक्झिक्यूट करायचा आहे, त्यानुसार तुमचा प्रोग्रामचा कंट्रोल त्या ठिकाणी जातो. तर हे काम असतं कंडिशनल स्टेटमेंट्सचं. ठीक आहे. They allow you to execute different blocks of code depending on whether a condition is true or false. म्हणजे तुमची कंडिशन बरोबर आहे की चुकीची आहे त्यानुसार तिथे डिसिजन घेतला जातो. बरोबर असेल तर बरोबर असल्यास कुठला टास्क करायला हव्यात तो ब्लॉक एक्झिक्यूट होणार आणि ती कंडिशन जर फॉल्स असेल, चुकीची असेल तर कुठला ब्लॉक ऑफ कोड एक्झिक्यूट केला गेला पाहिजे हे ठरवलं जातं. ठीक आहे. उदाहरणार्थ आपण एक उदाहरण बघूया की समजा आपण बॉडी टेम्परेचर मोजतो, तर ते बॉडी टेम्परेचर समजा 98 डिग्री फॅरनहाइट च्या जास्त असेल, ठीक आहे, तर याचं उत्तर काय झालं या कंडिशनचं? येस. तर आपण काय म्हणतो की फीवर आहे, किंवा जर 98 फॅरनहाइटच्या कमी असेल तर आपण म्हणतो की फीवर नाही आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने जे डिसिजन घेतलं जातं त्यानुसार हे कंडिशनल स्टेटमेंट हे वर्क करतात. तर Pythonमध्ये आपण बघू शकतो याचे वेगवेगळे फॉर्मॅट किंवा पद्धती आहे. जसं की पहिला आहे if स्टेटमेंट, ठीक आहे, दुसरं आहे if else स्टेटमेंट, next आहे if elif else statement, त्यानंतर नेस्टेड if स्टेटमेंट, त्यानंतर आहे multiple conditions using and or not. तर हे सगळे प्रकार जे आहेत ते आपण आता उदाहरणांसहित समजावून घेऊया.
तर सगळ्यात पहिले आहे आपलं if स्टेटमेंट. ठीक आहे. It executes a block of code only if the condition is true. जर कंडिशन ट्रू असेल तरच आपला ब्लॉक ऑफ कोड जो आहे तो एक्झिक्यूट होतो. त्याचा सिंटॅक्स बघा, इफ हा कीवर्ड आहे, त्यानंतर आपली कंडिशन आणि त्यानंतर हे दोन कोलन, that is indentation आपण देतो. ठीक आहे. त्याच्यानंतर ही कंडिशन जर ट्रू असेल तर कुठल्या लाईन ऑफ कोड एक्झिक्यूट झाला पाहिजे त्या इथे आपण लिहिणार. ठीक आहे. उदाहरणार्थ आपण एक बघूया की समजा एखाद्या व्यक्तीचं वय हे 18 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर तो व्यक्ती वोटिंग करण्याकरता एलिजिबल असतो. ठीक आहे. तर हेच आपण इफ कंडिशनचा उपयोग करून लिहूया. तर आपल्याला एक व्हेरिएबल लागेल एज नावाचं. If age is greater than or equal to 18 आणि कोलन. ठीक आहे. त्यानंतर एंटर केल्यावर आपण बघितलं की 8 कॅरेक्टर सोडून इथे आपला कर्सर आलेला आहे. म्हणजेच काय, ही कंडिशन ट्रू झाल्यावर कुठला स्टेटमेंट आपल्याला एक्झिक्यूट करायचे आहे ते बरोबर इथनं सुरू होणार. ठीक आहे. तर इथे मी लिहिते की 18 वर्षाच्या वर जर वय असेल तर you are eligible to vote. ठीक आहे. पण सगळ्यात पहिले आपल्याला एजची व्हॅल्यू डिफाईन करावं लागेल तरच तो चेक करणार. तर एजची व्हॅल्यू सपोज मी इथे दिली आहे 19. ठीक आहे. एज हा आपला 19 आहे आणि मी इथे चेक करते की एजमध्ये असलेली व्हॅल्यू ही 18 किंवा 18 पेक्षा मोठी आहे का. जर असेल तर आपण इथे लिहिणार you are eligible to vote. आता मी ही लाईन एक्झिक्यूट करते तर 19 हे 18 पेक्षा मोठे असल्यामुळे इथे आपला ब्लॉक ऑफ कोड एक्झिक्यूट झालेला आहे. ठीक आहे. तर इथे सपोज मी 5 केलं. ठीक आहे. So 5 is not greater than or equal to 18. ठीक आहे. म्हणजे ही कंडिशन फॉल्स झाली, त्यामुळे त्या त्या कंडिशनच्या आतमध्ये असलेले स्टेटमेंट जे आहेत ते एक्झिक्यूट होणार नाही, प्रोग्राम कंट्रोल आपला बाहेर येणार इफ कंडिशनच्या. ठीक आहे. तर if condition, it executes a code only if the condition is true. ठीक. नेक्स्ट आहे if else स्टेटमेंट. ठीक आहे. It executes one block if the condition is true. हे आपण मगाच बघितलं की कंडिशन ट्रू असेल तर एक ब्लॉक ऑफ कोड एक्झिक्यूट होतो. अदरवाईज समजा कंडिशन जर फॉल्स असेल तर otherwise executes the else block. म्हणजे ती कंडिशन फॉल्स असेल तर आपण कुठला ब्लॉक ऑफ कोड एक्झिक्यूट करायला पाहिजे, तर ते एल्स लिहून आपण इथे लिहू शकतो की जर ही कंडिशन फॉल्स असेल तर काय करायला पाहिजे. टास्क नंबर 2 जे आहे ते आपण एल्स नंतर लिहू शकतो. तर मगाच्याच प्रोग्राममध्ये आपण काय करू शकतो की 18पेक्षा कमी असेल तर आपण तिथे मेसेज देऊ शकतो एल्स पार्टमध्ये की you are not eligible for voting. ठीक आहे, तर मागच्याच प्रोग्रामला आपण इथे कंटिन्यू करूया. एजची व्हॅल्यू मी इथे 16 घेतलेली आहे. ठीक आहे, आता याच्या एल्स पार्टमध्ये आपण लिहिणार आहोत एल्स नंतर कोलन आणि एंटर केल्यावर जर ही कंडिशन फॉल्स असेल तर आपल्याला कुठला ब्लॉक ऑफ कोड एक्झिक्यूट करायचा आहे. तो बरोबर याच्या खाली कर्सर आपला आलेला आहे. आता 16 असल्यामुळे आपल्याला 18च्या खाली आहे एज, त्यामुळे you are not eligible to vote else पार्टमध्ये आपला कंट्रोल इथे गेलेला आहे. सपोज मी इथे एज दिला आहे 20. ठीक आहे, तर ही कंडिशन ट्रू होईल आणि आपला प्रोग्राम कंट्रोल इथे जाणार आणि तो मेसेज प्रिंट करणार you are eligible to vote. ठीक आहे, तर अशा पद्धतीने if else block हा एक्झिक्यूट होतो. जर कंडिशन ट्रू असेल तर ब्लॉक ऑफ कोड हा एक्झिक्यूट होणार. ठीक आहे, if condition जर फॉल्स असेल तर एल्स ब्लॉकमधला कोड जो आहे तो एक्झिक्यूट होणार. पुढचं आहे आपलं if elif else statement. ठीक आहे, तर या प्रकारचे सेंटेन्स आपण कधी वापरतो? ज्यावेळेस आपल्याला मल्टिपल कंडिशन्स या चेक करायच्या असतात. ठीक आहे, तर याचं सिंटॅक्स काय आहे? If condition 1, ठीक आहे, जर ही ट्रू असेल तर कुठलं टास्क एक्झिक्यूट करायच्या त्या इथे आपण लिहिणार. समजा ही कंडिशन फॉल्स असेल तर एल if दुसरी कंडिशन, सपोज ही कंडिशन सुद्धा फॉल्स असेल तर एल्स पार्टमध्ये या सर्व कंडिशन्स फॉल्स झाल्या नसतील, ट्रू नसतील तर कुठला कोड एक्झिक्यूट करायचा तो एल्स पार्टमध्ये येणार. उदाहरणार्थ आपण स्टुडंट ग्रेडिंग सिस्टीम तयार करतो. ठीक आहे, सपोज एका स्टुडंटचे मार्क्स हे 90 पेक्षा जास्त आहे तर त्याला आपण म्हणतो की ए ग्रेड आहे. समजा 75 ते 89 असतील तर आपण म्हणतो त्याची बी ग्रेड आहे आणि 50 ते 74 असतील तर सी ग्रेड आहे आणि 50च्या खाली असतील तर तो फेल आहे. ठीक आहे, म्हणजेच या मल्टिपल कंडिशन आपल्याला चेक करायच्या आहेत. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण एल्स इफचा उपयोग करू शकतो. ठीक आहे, तर सगळ्यात पहिलं स्टेटमेंट आपलं काय? If marks are greater than or equal to 90 print grade A. Else if elif, ठीक आहे, marks are greater than or equal to 75, ठीक आहे, प्रिंट ग्रेड बी. ठीक आहे, आपण हे स्टेटमेंट कॉपी पेस्ट करून घेऊया.
Elif marks are greater than or equal to 50, grade print grade C. ठीक आहे. आणि 50च्या जर खाली असतील तर, म्हणजे या सगळ्या कंडिशन जर फॉल्स झाल्या तर आपल्याला काय करायचं आहे? एल्स प्रिंट ग्रेड एफ. ठीक आहे. तर इथे आपल्याला सगळ्यात पहिले मार्क्स इथे डिफाईन करावं लागतील की किती आहेत. Suppose marks is equal to, suppose आपण 95 घेऊयात. ठीक आहे. तो ग्रेड ए प्रिंट झाली because 95 is greater than 90, त्यामुळे इथे कंट्रोल आपला गेला नाही. ठीक आहे. सपोज मार्क्स आर 80. ठीक आहे. So grade is B. Suppose marks are 65, so grade is C. आणि suppose marks are 45, so grade is F. तर या मल्टिपल कंडिशन्स आपण if, elif, else या ब्लॉकनी चेक करू शकतो. पुढचं आहे nested if statement. If statement inside another if statement. ठीक आहे. तर यामध्ये आपण एका कंडिशन नंतर दुसरी कंडिशन आपल्याला चेक करायची आहे. जर ती कंडिशन ट्रू असेल तर आपल्याला त्यामध्ये दुसरी कंडिशन परत चेक करायची आहे. फॉर एक्झाम्पल, सपोज आपल्याला चेक करायचं आहे की एखादा नंबर पॉझिटिव्ह आहे का आणि पॉझिटिव्ह असेल तर तो इवन नंबर आहे का, अशा दोन कंडिशन चेक करायच्या आहे. तर पॉझिटिव्हसाठी आपण काय म्हणू शकतो? If num is greater than 0. ठीक आहे. तर आपण काय म्हणतो? प्रिंट पॉझिटिव्ह नंबर. ठीक आहे, पॉझिटिव्ह नंबर. ठीक आहे. आणि तो जर पॉझिटिव्ह असेल तर आपल्याला परत काय चेक करायचं आहे की तो इवन आहे का. तर इव्हनसाठी आपण काय करतो की 2नी जर डिवाइड केल्यानंतर रिमाइंडर जर 0 येत असेल तर तो पॉझिटिव्ह नंबर आहे. तर ते आपण कसं चेक करतो? नम मॉड. मॉड काय करतो? रिमाइंडर चेक करतो. दोन्ही डिवाइड केल्यानंतर आपली रिमाइंडर जर 0 येत असेल तर आपण काय म्हणतो की तो नंबर जो आहे तो इवन नंबर आहे. ठीक आहे. सो इवन नंबर. ठीक आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला नंबरची व्हॅल्यू इथे डिफाईन करावं लागेल. सपोज मी नंबर घेतलाय 10. ठीक आहे. तर 10 is greater than 0, condition true आहे, तर पॉझिटिव्ह नंबर प्रिंट होणार आणि it is divided by 2, त्याच्यामुळे इवन नंबर, हे दोन्ही मेसेज आपले प्रिंट होणार. ठीक आहे. सपोज मी इथे घेतलंय 17. ठीक आहे, तर पहिली कंडिशन ट्रू होते बट दुसरी कंडिशन आपली फॉल्स होते, त्यामुळे दुसरा मेसेज आपला प्रिंट झाला नाही. सपोज मी इथे -11 घेतलेत. ठीक आहे, तर पहिलीच कंडिशन तुमची फॉल्स झाली, त्यामुळे कंट्रोल इथे गेला नाही. तर नेस्टेड if काय करतं की एका इफमध्ये आपण दुसरी कंडिशन लिहायची असल्यास आपण नेस्टेड इफचा उपयोग करू शकतो. शेवटचा टॉपिक आहे आपला using and or not in conditions. आता हे अँड ऑर not हे लॉजिकल ऑपरेटर आहेत, तर याचं डिटेलमध्ये माहिती आपण पुढच्या भागात बघूया. तर अँड ऑपरेटर काय करतं की स्टेटमेंट त्यावेळेसच एक्झिक्यूट करतो ज्यावेळेस दोन्ही कंडिशन आपल्या ट्रू असतील. ठीक आहे. ऑर लॉजिकल ऑपरेटर काय करतं की दोनपैकी एक तरी कंडिशन आपली ट्रू असेल तरच पुढचा ब्लॉक ऑफ कोड एक्झिक्यूट करतो. आणि नॉट काय करतं की निगेट्स the condition, G condition दिली आहे त्याच्या विरुद्ध तो स्टेटमेंट कन्सिडर करतो. ठीक आहे. तर इथे एक एक्झाम्पल आपण बघूया. जर एक्सची व्हॅल्यू 15 आपण घेतली तर इथे अँडचा उपयोग बघा कसा केलाय. If x is greater than 10 and x is less than 20. आता या दोन्ही कंडिशन काय आहे, ट्रू आहेत. X is greater than 10 पण आहे 15 आणि एक्स जो आहे 15 हा 20 पेक्षा लहान आहे, त्यामुळे कंट्रोल इथे जाणार x is between 10 and 20. ठीक आहे. पुढची कंडिशन आपण घेतलेली आहे की if x is less than 10 आहे का, नाही आहे, or x is greater than 12. ठीक आहे, तर 12 पेक्षा मोठा आहे म्हणजे एक कंडिशन आपली ट्रू आहे. तर ऑरला काय पाहिजे, दोनपैकी एक कंडिशन कुठली ट्रू असेल तर तुमचं स्टेटमेंट एक्झिक्यूट होणार. तर x is outside the range असा मेसेज इथे टाकलेला आहे. त्यानंतर if not x double equal to 0, x double equal to 0 आहे का, नाही आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे त्याचं निगेशन, तर x is not 10. ठीक आहे, ही कंडिशन आपली ट्रू आहे, 10 नाही आहे ना. ठीक आहे, तर आपण हा ब्लॉक ऑफ कोड एक्झिक्यूट करून बघूया. तर इथे आउटपुट तिन्ही आलेले आहे, x is not 10 कारण तो 15 आहे, तर ही कंडिशनच्या उलट x double equal to 10 he true आहे का, नाही आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे आपले तिन्ही स्टेटमेंट हे एक्झिक्यूट झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण लॉजिकल ऑपरेटर्सचा सुद्धा वापर हा कंडिशनल स्टेटमेंटमध्ये करू शकतो. तर या भागात आपण कंडिशनल स्टेटमेंटची थोडक्यात माहिती बघितलेली आहे. तर याच्यावर आधारित काही प्रोग्राम किंवा उदाहरणं आपण पुढच्या भागात बघूया. भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.